भाजपाचे मोकाट वाचाळवीर गोपीचंद पडळकर यांनी काल जयंत पाटील साहेब यांच्यावरती टीका केली. टीका निंदनीय व निषेधार्थ आहेच. या Maharashtra ला विरोधी नेत्यांची एक परंपरा लाभलेली आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय प्रमोद महाजन, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब आणि आताचे नितीन गडकरी साहेब जेव्हा विरोधी पक्षनेत्यामध्ये होते तेव्हा त्यांनी इथल्या सत्ताधाऱ्यांवरती टीका केली, पण ती टीका व्यक्तिगत नव्हती, अर्वाच्य भाषेत नव्हती, अश्लाघ्य नव्हती, तिला एक संस्कृती होती. कारण की त्यावेळेस देशामध्ये विरोधी पक्षामध्ये स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी होते आणि म्हणून जसा नेता तसा कार्यकर्ता, आणि म्हणून त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे नेते देखील सुसंस्कृत पद्धतीने टीका करत होते. आता Maharashtra मध्ये देवेंद्र फडणवीस आहेत, देशात नरेंद्रजी मोदी आहेत, अमित शहाजी आहेत आणि ज्या पद्धतीने गोपीचंद पडळकर टीका करतात, चित्राताई वाघ टीका करतात, प्रसाद लाड टीका करतात, सदाभाऊ खोत टीका करतात, यावरून स्पष्ट होतंय की या Maharashtra मध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यांवरती टीका करण्यासाठी जे अश्लाघ्य शब्द वापरले जातात, जे अर्वाच्य भाषा वापरली जाते, त्या भाषेला या Maharashtra ची नवी छपरी फडणवीस संस्कृती आहे का? कारण की देवेंद्र फडणवीस या सर्वांचे नेते आहेत, ते या सगळ्या वाचाळवीरांना पाठीशी घालतात का? त्यामुळे आज हे सगळे वाचाळवीर अश्लाघ्य भाषेमध्ये ज्या पद्धतीने टीका करतात त्यावर स्पष्ट होते की या Maharashtra मध्ये एक नवी छपरी फडणवीस संस्कृती जन्माला आली आहे का? गोपीचंदजी पडळकर, तुम्ही ज्या पद्धतीने जयंत पाटील साहेबांवरती टीका करतायत, सूर्याकडे पाहून आपण किती जरी थुकलात तरी तो थुका तुमच्या तोंडावरती पडतोय हे लक्षात घ्या. वेळोवेळी आपल्या या अश्लाघ्य टीकेला योग्य कृतीने उत्तर दिलं जाईल.